कारण ज्या टायमाला बळी राजा होता, लक्षात ठेवा, बळी शेतकऱ्याचा राजा कोण? बळी राजा. इडा पिडा जावो आणि बळी राजाचं राज्य येईल. कारण का असला राजा होणार नाही. आणि हा बळीराजा बशी भगवंत आले. कारण मला देवशयनी एकादशीचं वर्णन सांगायचं आहे फक्त, लक्षात ठेवा. आणि आल्यानंतर त्या टायमाला कुणाकडे आले? बळीराजाकडे आले. आणि बळीराजाची आई म्हणाली, बड़े ओले सत्य नहीं की विलोचन के साथ ऐसा पुत्र पैदा किया प्रभु पसारे हात. हा, कारण का विलोचन राजा होते आणि विलोचन राजा लक्षात ठेवा ते गेले आणि त्या टायमाला देव भगवंत वामन रूपामध्ये आले. ठेंगू अवतार कुठला? वामन अवतारामध्ये आले महाराज. वामन अवतारामध्ये आल्यानंतर माया सांगतोय फक्त, वामन अवतारामध्ये आले आणि वामन अवतारामध्ये आल्यानंतर त्या टायमाला देवाने काय सांगितलं महाराज? भिक्षा मागितली. हो, म्हणजे बामण देवता आहे, देऊन टाका. खारे खारे दिले महाराज, तांदूळ दिले. तेव्हा बळीराजा बास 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 बास, नको रे नको आता. मला मला ह्याच्यासाठी मागण्यासाठी आले म्हणले. हो, कारण का बळीराजांचे गुरु कोण? वा, शुक्राचार्य. हो, आणि शुक्राचार्याने सांगितलं, बळीराजा दान देऊ नको रे, विष्णू भगवंत आहे. कारण का म्हणले? कारण का म्हणले तू सत्व हरण करण्यासाठी आले. हो, त्या टायमाला बळीराजाने सांगितलं, आडवा आला म्हणून फोडीला डोळा. म्हणूनच सुख आंधळा केला, म्हणूनच सुख आंधळा केला. हो, कारण गुरुने सांगितलं नको देऊ, शिष्य ऐकत नाही. न मानावे गुरुचे वचन, तेने देव नारायण दुरावल. तुकोबाराय सांगतात. कारण का काही वचन मानाचे नाहीत म्हणले. कुणाचं? आईनं जर म्हणली, हो, कारण मी भजनाला जाऊ का? अजिबात आई वडिलाचं ऐकायचं नाही. हरिपाठा नागनाथ मंदिरात जाऊ का? आईनं म्हणे नको म्हणली, अजिबात ऐकायचं, हरिपाठाला यायचं. हो, लक्षात ठेवा, आई वडिलाचं ऐकायचं नाही. पण ज्या ठिकाणी नको वस्तू असेल आणि ते सांगितलं जरूर ऐकायचं. बळीराजाने ऐकलं नाही मला. त्या टायमाला शुक्राचार्य झारी जाऊन बसले. झारी आणि संकल्प सोडला, मला 3 पावलं जमीन दे. आणि एका पावलानं काय केलं, पृथ्वी व्यापली महाराज. दुसऱ्या पावलानं आकाश व्यापलं. तिसरा पाऊल कुठं ठेवू, म्हणजे माझ्या मस्तकावर ठेव. आणि मस्तकावर ठेवला महाराज. आणि तिथं काय झालं महाराज, की पाणी सोडताना संकल्प सोडत असताना झारीत बसली होती. आडवाला म्हणून फोडीला डोळा, म्हणूनच सुख आंधळा केला. आता काय केलं, कुसळाची काडी घेतली आणि आतमध्ये ढकलली महाराज. आणि तिथं काय केलं, आंधळा केला महाराज. आणि तिसरा पाऊल कुठं ठेवलं महाराज, माझ्या तुका म्हणे बळी आ, तुका म्हणे बळी, तुका म्हणे बळी, आ, तुका म्हणे बळी, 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 तुका म्हणे बळी. जीव दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी, हो. त्याला पाताळात घातलं महाराज. आणि पाताळात घातल्यानंतर आई साहेब लक्षात ठेवा, देव एक नाही दोन नाही, 5000 वर्ष पाताळात देव होते. कुठं बळीराजाचे ऋण फेडण्यासाठी काय झाले, चोपदार झाले, चोप. आणि चोपदार झाल्यानंतर त्या टायमाला तिथं आई साहेबांनी नारदाला विचारलं, नारदा आमचे मालक कुठे आहेत? त्या टायमाला सांगितलं, माझं नाव जर सांगत असता तर मी सांगणार नाही. म्हणजे कुठं आहे ते? बळीराजापाशी चोपदार झाले. आणि महाराज आई साहेब तिथं आले महाराज, कुठं? पाताळामध्ये. आणि पाताळामध्ये आल्यानंतर बळीराजाच्या घरी भांडे घासाले, भांडे. आणि भांडे घासत असताना आणि काय आली महाराज? राखी पौर्णिमा आली. राखी पौर्णिमा, राखी पौर्णिमा कधी चालू आहे सांगतो, लक्षात ठेवा. बळीराजापासून चालू झाली आहे बरं का शेठी, लक्षात ठेवा. बळीराजापासून राखी पौर्णिमा. आताची राखी पौर्णिमा नाही, भावाने 100 रुपये टाकले झालं राखी पौर्णिमा. राखी पौर्णिमेचं फार महत्व आहे. अजून 2-3 कारण आहे ती कधी कीर्तना सांगेल तुम्हाला विषय, वेळ नाही सांगायला आता. त्या टायमाला म्हणले आज पौर्णिमा आहे. कुठली आहे? राखी पौर्णिमा. आणि म्हणले बळीराजा, कारण का आई साहेबांनी ओवाळलं कोणाला? लाजले ग माये आता कोणा ओवाळो,
आला दिले ग माये आता कोणा ओवाळो.
तिकडे पाहे तिकडे चतुर्भुज गोपाळू, तिकडे पाहे तिकडे चतुर्भुज गोपाळू.
जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळू, जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळू.
माता भगिनी उत्तर द्या, नवऱ्याला कधी ओवाळायचं? आमुशाला कुठल्या गुढीपाडव्याला? म्हणजे तुम्ही ओवाळता, लक्षात ठेवा. तुम्ही ओवाळल्या असत्या, पण ती लायकीची पाहिजे ना. सातच्या पुढे गडी आड गडी करत येतात, हो ती लायकीची पाहिजे ना. दिपाळीच्या पाडव्याला पत्नीनं पतीला ओवाळण्याचा मान आहे, परंतु पांडुरंग परमात्मा लक्षात ठेवा, कारण का दिपाळीचा पाडवा होता. आज दिपाळीचा पाडवा, मला कळते मला तुमची परिस्थिती बिकट आहे, परंतु विषय वाढलाय म्हणून पुढे ढकलतोय. आणि माझं धोतर एका साईडला वळालंय, पण मी काय करतोय, पुढे चाललंय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि त्या टायमाला विचारलं, आज म्हणजे पाडवा आहे, भगवंताला ओवाळायचं आहे, म्हणून ओवाळण्यासाठी आई साहेब निघाल्या. हा त्या टायमाला म्हणजे भगवंताने म्हणजे पत्नी जरा चेष्टा मस्करी करावी, कुणाची? बायकोची मस्करी करावी म्हणून भगवंताने सगळे रूप सुखाले. लाजले ग माये आता कोणा ओवाळो. त्या टायमाला प्रश्न पडला महाराज भगवंताला, आई साहेबाला, चुकून जर शंकर भगवंताला ओवाळले तर उद्या घोटाळा व्हायचा, किंवा ब्रह्मदेवाला ओवाळले तर घोटाळा व्हायचा. शेवटला नामदेव महाराजापाशी आले. नामा ह्याच्यातला कुठला रे माझा बाबा? वैजयंती माला श्री वचला छाना,
वैजयंती माळ
विष्णुदास नाम याने लाविले फुल, विष्णू दास नामा याने लाविले फुल.
विष्णुदास नामायाने लाविले फुल, विष्णुदास नामायाने लाविले फुल.
हो, आणि त्या टायमाला सांगितलं महाराज, म्हणले काय मागायची माग. बळीराजाने सांगितलं माझी बहीण आहेस तू, माझ्या हातामध्ये लाल दोरा बांधलाय, माग काय मागायचं आहे माग. त्या टायमाला सांगितलं महाराज, म्हणले ती दारातला चोपदार आहे ना, ती मला द्या. अगं म्हणला शिळ्या तुकड्यावर जाते म्हणले आमच्या इथं, आणि ती कशाला मागते. आता ही लक्षात ठेवा, कुणाला भिकारी करायचं, कुणाला श्रीमंत करायचं, तिच्या हातात आहे, लक्ष्मी आहे ती. हो, म्हणजे काही नको म्हणले, मला तीच पाहिजे. त्या पौर्णिमे दिवशी, राखी पौर्णिमे दिवशी पांडुरंग परमात्म्याची सुटका केली आणि भगवंताला कुठे आणलं, त्या मृत्यू लोकामध्ये आणलं, बळीराजाला मृत्यू लोकामध्ये आणलं. आणि त्या टायमाला बळीराजाला सांगितलं, आज एकादशी देवशयनी एकादशी आहे, आजपासून चतुर्मास होऊ कुठं जायचं, पाताळात जायचं, पाताळात जायचं. आणि पाताळ लोकांचं काय करायचं, तिथे राज्य करायचं. आणि राज्य करून काय करायचं, त्यांचं संगोपन करायचं. हे बळीराजाला सांगितल्यानंतर, कारण काही देव.